नमस्कार मंडळी, कसे आहेत? मजेत आहेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. चला तर बघा, मी इथे रेडी झाले आहे. मला आज पटकन आवरून जायचं आहे सत्यनारायणच्या पूजेसाठी. इथे मी प्रसादाचा शिरा बनवून घेतला आणि त्यानंतर मिस्टरांसाठी पण नाश्त्याची प्लेट बनवून घेतली. त्यांचा पण उपवास आहे आज थर्सडे. त्यानंतर माझं नामस्मरण वगैरे काही राहिलं होतं तर ते मी केलं, स्वामी चरित्र वाचून घेतलं आणि त्यानंतर मग मी डिरेक्टली तिकडे जाण्यासाठी निघाले होते. तर वैशाली काकू आहे, तर त्यांच्या घरी सत्यनारायणाची त्यांनी पूजा ठेवलेली होती. तर त्यांनी बोलवलं होतं मला आणि अश्विनी ताईंना पूजेसाठी आणि त्यांना थोडी हेल्प पण हवी होती, तर म्हणून आम्ही गेलो होतो त्यांच्याकडे. इथे बघा आलो आणि डिरेक्टली आम्ही लगेच त्यांना मदत करायला लागलो, कारण की पटकन आवरायचं होतं सगळं. इथं वैष्णवी प्रसाद बनवत होती आणि इथे बघा बाहेर पाऊस पण चालू झाला. आम्ही आलो घरात आणि लगेच पाऊसच चालू झाला. आम्ही येताना आम्हाला पाऊस काही लागला नाही, पावसाने आम्हाला येऊ दिलं घरी. Thank you पावसा. <laughs> आणि त्यानंतर बघा इथे तेच प्रसाद वगैरे झाला.
इथे बघा सगळा स्वयंपाक होत आलेला आहे आता.
त्यानंतर डिरेक्टली लगेच आम्ही पोळ्याला लागलो. एका साईडला पोळ्या होत्या ते एका साईडला भजी होते. इथे चालू होत्या आमच्या गप्पा, लेडीजच्या गप्पा तर माहिती असतात तुम्हाला, तर आम्ही गप्पाच मारत होतो. बघा झालं आहे इथे सर्व. काकू इथे ताट बनवून घेत होत्या. इथे काकू इकडे आमटीला फोडणी घालत होत्या, तर आम्ही गप्पा मारत होतो स्वयंपाक करता करताना. खूप छान वाटत होतं, पॉझिटिव्ह वाटत होतं. श्रावणात बघा सगळ्यांच्याच घरी सत्यनारायणची पूजा असतात, म्हणजे बऱ्यापैकी ज्यांना माहिती आहे ते करतातच सत्यनारायणाची पूजा. खूप महत्त्व आहे सत्यनारायणच्या पूजेचं. मी तर दर महिन्याला करत असते पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा. त्यानंतर इथे स्वयंपाक वगैरे झाले, सत्यनारायणाचा आम्ही इथे पूजा केली, आशीर्वाद घेतला, सगळ्यांचं चांगलं होऊ दे म्हणून प्रार्थना केली सत्यनारायण देवाला. बघा किती छान पूजा मांडलेली आहे इथे सर्व. त्यानंतर आरती वगैरे झाली, पण मी काय ते शूट केलं नाही आरतीचं.
त्यानंतर काकूने आम्हाला सुवासीन म्हणून जेवायला बोलवलं होतं. तर हे बघा, आम्हाला त्यांनी इथे जेवायला बसवलं, ताट वगैरे केले. ही त्या अश्विनीताईंच्या जावेची मुलगी आहे, बघा कशी तुम्हाला हाय बोलते. त्यानंतर बघा आम्ही इथं जेवायला बसून घेतलं आणि इथे बघा आयुष पण आलेला आहे, कारण की खूप लेट झालं होतं आम्हाला घरी जायला आणि आयुष आलं होतं, तर मग आयुषला डिरेक्टली तिकडे बोलवलं. घरी आल्यावर मी काही शूट केलं नाही. मला नंतर दुसऱ्या दिवशी ची तयारी करायची होती, म्हणजे दुसऱ्या दिवशी पौर्णिमा होती, तर मला पण सत्यनारायणच्या पूजेचं सर्व साहित्य वगैरे आणायचं होतं. ते आणण्यासाठी मी बाहेर आले होते. तर बघा किती छान हार, फुलं, किती छान वाटतं हे बघायला, आपल्या डोळ्याला किती असं छान वाटतं. इथे बघा मी तेच त्या काकूंना विचारत होते कितीला आहे काय वगैरे, तर मी त्यांच्याकडून ते बघून घेतलं. फुलं आणि केळीचे खुंट वगैरे मी बेलपत्र, तुळशीपत्र त्यांच्याकडूनच घेतलं सर्व इथून. त्या काकांना मी म्हणत होते काका चांगलं द्या व्यवस्थित बघून. किती छान वाटतं ना हे फुलं बघायला आपल्याला, म्हणजे किती छान हार वाटतात ते, डोळ्यांना एक सुखद आनंद वाटतो बघण्यासाठी. इथे माझी झालेली आहे खरेदी सगळी, बघू शकता. इथे मी फुलं, बेलपत्र, तुळशीपत्र वगैरे आणि हे केळीचे खुंट घेतलेले आहेत. तर इथे सगळं घेऊन झाल्यानंतर इथे आलो होतो आम्ही वडापाव खाण्यासाठी. मला वडापाव खूप आवडतो वैयक्तिक, म्हणजे सगळ्यांनाच आवडत असेल वडापाव, असं कुणीच नसेल की वडापाव आवडत नसेल, काहींना नसेल आवडत, ठीक आहे असो. तर मी आणि माझी फ्रेंड होते, तर आमच्या दोघींसाठी मी इथे वडापाव घेतला आहे. मस्त 5:30-6चा टायमिंग होता, तर मस्त इथं आम्ही वडापाव एन्जॉय करतो दोघीजणी. आमच्या इथं सुशील वडापाव म्हणून आहे घराच्या इथेच, तर खूप छान मिळतो तिथे वडापाव. मस्त एन्जॉय करतो इथे वडापाव आम्ही. <laughs> त्यानंतर आम्ही चहा घेतला मस्तपैकी, आणि चहा घेतला काही असं छान फ्रेश वाटलं.
इथे जरा छोटीशी मस्त अशी पेटपूजा झालेली आहे. त्यानंतर काही गोष्टी राहिल्या होत्या घेण्याच्या, तर ते घेण्यासाठी आलो आम्ही इकडे. तर काही गोष्टी घ्यायच्या होत्या, तर हेच घ्यायचं होतं मला, मेथी वगैरे. उद्या प्रसादाला, उद्या सत्यनारायणची पूजा असल्यामुळे पुरणपोळीचा नैवेद्य असणार आहे, तर मेथीची भाजी देखील लागते. आणि इथे मी घेत होते केळी. केळी पण लागते आपल्याला पूजेसाठी, 5 फळं वगैरे. तर इथे मी मेथीची भाजी आणि केळी घेतली. खूप छान वातावरण झालेलं होतं बाहेर, असं फ्रेश वाटत होतं. पटकन पटकन आवरून मला घरी देखील लवकर जायचं होतं, कारण की सांज वातेची पण वेळ होणार होती. पण ह्या सगळ्या गोष्टी पण घेणं गरजेचं होतं. तर झाली आहे बघा माझी सगळी खरेदी. पण काही ना काही राहतच बघा विसरून. तर माझ्या नंतर लक्षात आलं की हे देवीचं मुकुट वगैरे घ्यायचं होतं मला. तर मी वरद लक्ष्मीचं व्रत करते, तर त्याचेच मला पूजा वगैरे मांडायची होती, तर मला हे मुकुट हवा होता देवीचा. तर कोणता मुकुट घेतला असेल बघा मी, तर मी हा मुकुट घेतलेला आहे, हा तुळजाभवानीचा. आणि हे नागडोळे पण हवे होते मला, तर हे पण घेतले मी देवीचे. एक स्टिकर हवं होतं, बाहेर दारातलं खराब झालं होतं, तर ते एक घेतलं.
हीच घेते मला धुरीशी मतलब आहे.
इथं ओला धूप घेतला मी.
केवढा ना?
एवढा एखादा छान
पौर्णिमेला वगैरे धूर हवाय ना.
तेच आम्ही बघत होतो कोणता चांगला असेल, तर तोच इथे मी एक ओला धूप घेतलेला आहे, त्यातलं एक पॅकेट.
प्रीमियम धूप. केवड्याला पण चांगला वास येतो. आता मी कोरडा आणलाय ना केवड्याचा. हो.
केवडा पण छान आहे, पण केवडा नाही घेतला मी, कारण अगोदर वापरलं होता मी एकदा.
हांडीवाला.
मग म्हटलं काहीतरी वेगळं ट्राय करू. त्यानंतर इथे बघा नागिनीचे पानं घ्यायचे राहिले होते, मोस्ट इम्पॉर्टंट. तर ते माझ्या नंतर लक्षात आल्यावर मी इथून घेतले ह्या काकूंकडे. तेच त्यांना मी विचारत होते, काकू चांगले द्या बघून. ते असं पान जर तुटलेलं वगैरे असलं, म्हणले चीर वगैरे पडलेले असेल तर ते देवाच्या पूजेत चालत नाही. तर तेच इथे मी चेक करून घेते. आपण घरी घेऊन येणार आणि जर एखादं पान जर तुटलेलं असेल तर काय करणार ना, त्यामुळे घेतानाच मी चेक करून घेते इथून, म्हणजे आपल्याला ते पूजेला व्यवस्थित वापरता येतात. मग ऐनवेळेस आपली गडबड उडत नाही. तरी पण घेताना एक दोन पानं एक्स्ट्राच ठेवावी, म्हणजे एखादं जर नजर चुकीने खराब आलं तर मग ते आपल्याला दुसरं यूजमध्ये घेता येतं.
चला तर आता इथे मी सगळे पूजेचे साहित्य घेतले आहे. आणि बघा, आपल्याला गावाला पूजा करायची असेल तर आपल्याला खूप सारे साहित्य आसपासच आपल्या जवळ मिळून जाते. तसं इकडे आपल्याला सगळं विकत घ्यावं लागतं. त्यानंतर संध्याकाळी मस्त असं वरण भात खाऊन एंड केला. चला तर बाय मंडळी, लाईक करा.